शहादा शहर ते लोणखेडा खेतिया रस्त्याची दुरवस्था कायम, नागरिक हैराण, नेमकी जबाबदारी कोणाची? शहादा शहरातील मिशन बंगला ते लोणखेडा खेतिया रोड मार्गाची दुरवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून वाहनधारक आणि स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे तीन वर्षांपासून वारंवार निवेदन देऊनही दुरुस्ती होत नाही. हा रस्ता लोणखेडा कॉलेज जाणारे विद्यार्थी, mission high school, ideal high school महत्त्वाचा मार्ग असूनही गेल्या तीन वर्षांपासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. या पार्श्वभूमीवर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांना मिताली सेठी यांना निवेदन देऊन रस्त्याच्या तातडीच्या दुरुस्तीची मागणी केली. त्यांनी त्यावेळी स्पष्टपणे नमूद केले की अनेक वेळा निवेदनं देऊनही कोणतेही अधिकारी किंवा स्थानिक नेते लक्ष देण्यास तयार नाहीत. या रस्त्याची जबाबदारी नेमकी कोणाकडे आहे, यावर मात्र प्रशासनाकडून विरोधाभासी प्रतिक्रिया येत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग सांगत आहे की हा रस्ता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे हस्तांतरित झाला आहे, तर दुसरीकडे M S R D C म्हणते की हा रस्ता अद्याप त्यांच्या ताब्यातच आलेला नाही. या गोंधळात नागरिक मात्र रोजच्या प्रवासात त्रास सहन करत आहेत. पावसाळा सुरुवात झाली आहे आणि रस्त्याची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने निर्णय घ्यावा अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून होत आहे. गेल्या तीन वर्षांपासून नागरिक त्रस्त आहेत. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज आम्ही शहादेकरांच्या वतीने जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की लोणखेडा मलोनी ते मिशन बंगला जो अतिशय रहदारीचा रस्ता संपूर्ण शहादेवासियांसाठी आहे, याची पूर्णपणे चाळण झालेली आहे. मागच्या अडीच तीन वर्षामध्ये वेळोवेळी परिसरातील शहरातील अनेक लोकांनी, राजकीय पक्षाच्या लोकांनी या रस्त्याची दुरुस्ती व्हावी याच्यासाठी निवेदनं दिलेली आहेत, प्रसंगी आंदोलनं केलेली आहेत. परंतु दुर्दैवाने सदर रस्ता पी डब्ल्यू डी विभाग म्हणते की आम्ही एम एस आर डी सीकडे हस्तांतरित केलेला आहे. M S R D C म्हणते की आमच्याकडे हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आणि या टेक्निकल बाबींमध्ये संपूर्ण परिसरातील शहादे शहरातील लोक वेठीस धरले जातात. पूर्णपणे चाळण झालेल्या रस्त्यामध्ये कधीही अपघात होऊ शकतो. प्रचंड प्रमाणामध्ये हजारो शेकडो लोकांची गैरसोय या रस्त्यामुळे होते. त्यामुळे आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं आहे की याला लवकरात लवकर संबंधित विभागावर रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करून कमीत कमी दुरुस्ती होऊन जेव्हा मोठा रस्ता होईल तेव्हा होईल, पण तूर्त दुरुस्ती होऊन नागरिकांना त्याच्यासाठी सोय व्हावी याच्यासाठी जे आपण प्रयत्न करावेत. त्यासोबतच मुख्य जो तिखोराचा जो पूल आहे जो शहाद्याला जोडतो तो आता सध्या नवीन बनवण्यात येत आहे. त्याच्यामुळे बरीचशी ट्रॅफिक ही जुना तिखोरे गाव उंटावद सुदगिरणीवरनं डायव्हर्ट करण्यात आलेली आहे.
तिथं देखील एक छोटासा पूल आहे, तो खचण्याच्या मार्गावर आहे आणि जीवितहानी होण्याची शक्यता तिथं देखील आहे. परिवहन विभागाने देखील जी शाळकरी मुलांना सकाळी वर्गामध्ये शाळेमध्ये आणतात त्यांनासुद्धा याचा त्रास होतोय. सर्व हेवी ट्रॅफिक, छोटी ट्रॅफिक, बसेस त्या छोट्याशा पुलावरनं किंवा त्या रस्त्यावरनं होते. तर या बाबतीमध्ये देखील लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशा प्रकारची विनंती आम्ही केलेली आहे. खास करून लोणखेडा ते मिशन बंगला हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. याची लवकरात लवकर दुरुस्ती न केली तर लोकांना स्वतःच्या हितासाठी आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. ती वेळ प्रशासन शक्यतोवर येऊ देणार नाही, अशा प्रकारची अपेक्षा, अशा प्रकारची विनंती आम्ही जिल्हाधिकारी मॅडमांना केलेली आहे. ते आमची गांभीर्याने दखल घेतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.